मंडणगड ग्रामीण रुग्णालय व्हेंटिलेटरवर, अवस्था गंभीर, रुग्णांचे हाल. नगरसेवक आदेशभाऊ मर्चंडे जनआंदोलन छेडण्याच्या तयारीत. सविस्तर वृत्त. मंडणगड ग्रामीण रुग्णालयामध्ये 2 दिवसापूर्वी मौजे घराडी येथील महिला अर्चना विचारे या गरोदर असल्यानं तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालयात आली असता तपासणी झाल्यानंतर 25 एप्रिल रोजी घरी जाण्यासाठी शासकीय रुग्णवाहिकेला संपर्क केला असता ॲम्ब्युलन्समध्ये डिझेल नसल्याचं कारण सांगून महिलांना या सदर महिलेला घरी सोडता येणार नाही अशी माहिती प्राप्त झाली. ही बाब मंडणगड नगरपंचायतीचे नगरसेवक आदेशभाऊ मर्चंडे यांना कळताच त्यांनी ग्रामीण रुग्णालय गाठलं आणि येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. येथील ॲम्ब्युलन्स सुविधा 5 तास उपलब्ध झाली नसल्याचं निदर्शनास त्यांच्या आल्यानंतर वैद्यकीय अधिकारी नागरिकांची दिशाभूल करीत असल्याचं आदेशभाऊ मर्चंडे यांनी मत व्यक्त केलं आहे. आदेशभाऊ मर्चंडे स्वतः रुग्णालयात उपस्थित असतानाच वैद्यकीय अधिकारी हे चुकीची माहिती देत असल्याचं त्यांच्या लक्षात आलं आहे. गेले 4 दिवस डिझेल नसल्याने एक्सरे मशीन देखील वीज पुरवठा बंद झाल्यानंतर बंद राहत असल्याची बाबही समोर आली आहे. नियुक्त असलेल्या डॉक्टरांच्या तिन्ही जागा रिक्त असल्यानं तालुक्यातील नागरिक लवकरच मोठं जनांदोलन उभं करणार असल्याची माहितीही नगरसेवक आदेशभाऊ मर्चंडे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. एकंदरीतच मंडणगड रुग्णालयाची अवस्था व्हेंटिलेटरवर असल्यासारखी झाली आहे. अनेक असुविधांच्या गर्तेत हे रुग्णालय अडकले असून येथील रुग्णांची अवस्था खूप गंभीर होत असल्याची बाब नगरसेवक आदेशभाऊ मर्चंडे यांनी समोर आणली आहे. विशेष प्रतिनिधीसह दैनिक सूर्योदय, मंडणगड.
समेत आहेत आदेश मर्चंडे नगरसेवक. काय सांगाल आपण, कशासाठी आलात?
आपण या ठिकाणी आधी मंडणगड ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी आहोत. मंडणगड ग्रामीण रुग्णालयामध्ये गरोदर मातांकरता असलेली वैद्यकीय सुविधेतला एक भाग म्हणजे 102 ॲम्ब्युलन्स. परंतु या ठिकाणी घराडी येथली गरोदर माता 2 दिवसापूर्वी या आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल झालेली आहे. तिला आता डिस्चार्ज मिळाला आहे, परंतु ॲम्ब्युलन्समध्ये डिझेल नाही या एका सबबीमुळे, एका कारणामुळे ती गेली 4 ते 5 तास इथं बसलेली आहे. या अशा प्रकारच्या ढिसाळा जर कारभार असेल तर ह्याचा नाहक त्रास या तालुकावासियांना, विशेषतः गरोदर मातांना भोगायला लागत आहे. आपण पाहतोय की ॲम्ब्युलन्समध्ये डिझेल नसणं ही किती खेदाची गोष्ट आहे. या ठिकाणी ती माता सुखरूप आहे इतपत ठीक आहे. इमर्जन्सी एखादी असा जर पेशंट आला, गरोदर माता आली आणि तिला जर पुढील सेवेकरता जावं लागलं आणि डिझेल नसेल गाडीत, तर त्या गरोदर माताचा आणि त्या तिच्या गर्भात असलेल्या बाळाचं च्या समोर प्रश्न मोठा निर्माण होतोय. ह्या ढिसाळ कारभाराकडे आता तरी जिल्हा रुग्णालय लक्ष देणार आहे का? आपण अनेक वेळा पाहतो इथे कधी कधी डॉक्टरांची उपलब्धता फार कमी असते, मेडिसिनची उपलब्धता कमी असते.
जाऊ तुम्ही.
असे अनेक प्रश्न मंडणगड ग्रामीण रुग्णालय भेडसावत आहेत. आणि त्यातच हा आता हा नवीन प्रश्न निर्माण झाला आहे की ॲम्ब्युलन्समध्ये डिझेल नसल्या कारणानं सेवा देता येत नाहीत. आणि म्हणून ह्या ढिसाळ कारभाराविरोधात या मंडणगड तालुक्यामध्ये अनेक वेळा अनेक संघटनेच्या माध्यमातून संताप व्यक्त करण्यात आलेला आहे. आजचं हे ताजं उदाहरण आहे. आणि म्हणून या घटनेचा आपण जागृत नागरिकांनी एकत्र येऊन या जिल्हा प्रशासनाला, जिल्हा ग्रामीण या मंडणगड ग्रामीण रुग्णालयामध्ये असलेल्या ज्या कमतरता आहेत त्या बाबतीत आपण जिल्हा रुग्णालयाला जाब विचारणं गरजेचं. आपण तुम्ही डॉक्टरांना याविषयी विचारू शकता की गरोदर माता कधी आलेली आहे, किती वेळ झाला, आपण त्याची दखल घ्यावी. काय डिझेल नाही गाडी तुम्ही टाकत नाही, डिझेल काय नाही, डिझेल टाकत नाही गाडी तुम्ही काय?
काय?
तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
अर्चना स्वप्नील विचारे.
तुम्ही इथे कधी आलात ते सगळी माहिती तुमची इथूनच माहिती द्या, तुम्ही कधी आलात काय,
मी 2 दिवस झाले इथे आलेले आहे दवाखान्यात. तर मला आता घरी जायला ॲम्ब्युलन्स नाही आहे, तर इथे डिझेलचं काय प्रॉब्लेम आहे. पण दुसऱ्या पण गरोदर माताला जर काही प्रॉब्लेम झाला तर तिला ॲम्ब्युलन्स भेटावी असं आम्हाला वाटते.
कसं व्हायचं? डिझेल आणत कमी आहे की असं आले मध्ये
सरांचा
ह्याचे होते ना सरांना
बसा ना.
नाही बसा बसा. विषय आहे म्हणून गरोदर माता आलेली आहे, 2 दिवसापूर्वी दाखल झाले आपल्याकडे समजलं, परंतु त्याला घरी जायच्या ह्याच्यामध्ये असताना डिझेल ॲम्ब्युलन्समध्ये नाही या एका कारणामुळे ती सकाळपासून बसलेली आहे.
हो. हं.
नेमकी कळेल का आम्हाला इथल्या तालुकावासियांना?
ते आता MS आणि ऑफिसमध्येच तुम्हाला कळेल, की नेमकं काय प्रॉब्लेम आहे. गाडीचा प्रॉब्लेम.
आपल्याकडे त्यांना सोडण्यात आलेलं आहे ना, मग थांबवलंय का त्यांना?
हो, हो. आहे डिस्चार्ज झालेला आहे.
थांबवलंय का?
ते आता त्यांचे नातेवाईक नव्हते सोबत.
हां
ते म्हणाले, "मी एकटी जाते." म्हटलं, "एकटी काही जाऊ नको ST वगैरेमध्ये, तर थांब तुझे नातेवाईक येऊ दे, त्याच्यानंतर बोलूया."
हां हां, पण आपल्याकडे सुविधा आहे ना अशा गरोदर मातांना, त्याची पण माहिती द्या ना.
हां, 102ची आहे. 102ची आहे अवेलेबल सुविधा, पण काही कारणाचे काय कारण आहे ते आता ऑफिसमध्ये समजेल, की डिझेलचा प्रॉब्लेम आहे.
हां हां, ते कोणाला, ते कोण पाहतंय?
डॉक्टर सगरे सर आणि ऑफिसमध्ये विचारा कोण आहे ते.
सगळे सर. अच्छा, डॉक्टरांचं काय परिस्थिती आता गरोदर मातांना तपासण्याचं तुम्ही तपासता की आणखीन कोण?
हां. सध्या तरी मीच तपासते. जेव्हा OPDला वगैरे येते, जर आमची नाईट ड्युटी वगैरे असेल तर आम्ही येतो तपासायला वगैरे.
हां, not available आहे नंबर.
तोच आहे ना?
काय ते
9970.
हां, बालाजी श्रीराम
नाव येते त्यांचं. व्यस्तच नाही.
बिझी झालं.
नगरसेवक मंडणगड. इथे गरोदर माता 2 दिवसापूर्वी मंडणगड ग्रामीण दाखल आहे, त्यांना आता डिस्चार्ज मिळालेला आहे, पण घरी सोडण्याकरता कोणाला
इन्चार्ज कोण आहे?
कोण गेलं आहे? गाडी इथेच आहे अजून सर, गाडी इथेच आहे आणि ती सकाळपासून आहे. ते अचानक जर इमर्जन्सी पेशंट आला तर करणार काय? हे नेहमीच चाललंय, वेळेत इथं ॲम्ब्युलन्स उपलब्ध होतच नाही. 108ची असेल किंवा 102ची असेल, प्रॉब्लेमच चालू आहे सर. इथं पार्टी पण नाही, ॲम्ब्युलन्स जागा मी बराच वेळ इथं उभा आहे, मी लगेच फोन नाही तुम्हाला केला आहे. जवळजवळ 2 ते 3 तास झाले. ती माता किती वेळा साधारण पार्टी येईल, कारण मला वाटत नाही इथं कोणी येईल असं. तुम्ही फोन करायला लागेल, मी थांबलो इथे. हां नमस्कार, आपण या ठिकाणी मंडणगड ग्रामीण रुग्णालय मंडणगड या ठिकाणी उभे आहोत. या हॉस्पिटलमध्ये असणाऱ्या अत्यावश्यक सेवेपैकी ॲम्ब्युलन्स, या ॲम्ब्युलन्समध्ये डिझेल नसल्या कारणानं इथल्या असणाऱ्या पेशंटना, विशेषतः गरोदर मातांना सुविधा देऊ शकत नाहीत, त्यांना घरपर्यंत पोचू शकत नाहीत. आणि या डिझेल नसल्या कारणानं या गरोदर माता इथे 4-4 5-5 तास बसून राहतात, किंबहुना स्वतः जायला निघतात. विशेषतः दुसरी बाब म्हणजे इथं जे जनरेटर आहे त्या जनरेटरमध्ये गेले 6 ते 8 दिवसापासून डिझेल नाहीत आणि त्यामुळे लाईट नसल्या कारणाने एक्सरे असेल किंवा विविध जे आतले डिपार्टमेंट आहेत ते सगळे बंद आहेत आणि अशी दुरावस्था या हॉस्पिटलची चाललेली आहे. भविष्यामध्ये ग्रामीण रुग्णालय बंद करण्यासाठी शासन असं करतंय का, प्रशासन करतंय का, असा प्रश्न आमच्यासमोर उभा राहिलेला आहे. आणि या बाबतीत बोलायचं झालं तर इथे डॉक्टरांची उपलब्धता कमी असते, मेडिसिन मिळत नाहीत, ब्लडच्या टेस्ट करण्यात आल्यानंतर काही प्रॉब्लेम आहेत आणि सातत्याने चालू आहे. आज आपण पाहिलं जातं की आतमध्ये गरोदर माता सकाळपासून बसलेली आहे. मी आता डॉक्टर सगळ्यांशी फोन केला तर ते म्हणतात सारखे सारखे फोन कशाला करताय, तो डिझेल टाकायला येईल. 4 तास झाले अजून इथे कोण येऊ शकला नाही. आणि अशी अनास्था जर अधिकाऱ्यांना मध्ये असेल तर या अधिकाऱ्यांना सुद्धा त्यांची जागा दाखवून देण्याची वेळ मंडणगड तालुका आलेली आहे. मी आपल्या माध्यमातून मंडणगड तालुक्यात सर्वच या ग्रामस्थांना, विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना आवाहन करतो की आपण सर्वांनी या विषयावर एकत्र आले पाहिजे. तालुक्यातल्या गरजूवंत असणाऱ्या या रुग्णांना वेळेत सुविधा मिळण्याकरता हे ग्रामीण रुग्णालय आहे, पण अशा प्रकारच्या सुविधा देण्याकरता मध्ये अडथळे जाणीवपूर्वक येत असतील. या ठिकाणी आलेले अनेक पेशंट, दापोली पण सरकारी हॉस्पिटल आहे, मंडणगड पण शासकीय हॉस्पिटल आहे, मग हा फरक कशासाठी? डिझेल नाही हे कारण सांगून जर इथल्या गरोदर माता असतील, इतर रुग्ण असतील, आतले एक्सरेचे टेक्निशियन आमचे आहेत, आणखीन ज्या ज्या इलेक्ट्रिकवर अवलंबून सुविधा आहेत त्या सगळ्या ठप्प आहेत त्या ठिकाणी. आणि याविषयी प्रचंड नाराजी, प्रचंड संताप या ठिकाणी नागरिकांमध्ये, इथल्या तालुकावासियांमध्ये आहे. मी आपल्या माध्यमातून या यंत्रणेला सूचित करू इच्छितो की या असणाऱ्या उपलब्धता त्वरित या ठिकाणी उपलब्ध करून द्याव्या, अन्यथा तालुकावासियांच्या रोषाला आणि संतापाला प्रशासनाला सामोरं जावं लागेल.
राहुल शंकर पवार. इथे सरकारी दवाखान्यामध्ये मंडणगडमध्ये आलो आहे. लाईट नसल्यामुळे एक्सरे किंवा जनरेटर नाही, हॉस्पिटलमध्ये कोणती सुविधा उपलब्ध नाही आहे, त्यामुळे आम्हाला रखडलं जाता येते. जनरेटरमुळे डिझेल नसल्यामुळे एक्सरे काढता येत नाही आणि मला बैलांनी मारलं होतं. मी 2 दिवस इथे चकरा मारतो, काही उपयोग नाही होत.
चालेल. हो. सांगितलं मग अजून 2 तास झाले.
सिव्हिल सर्जन ग्रँट दिलाय, पैसा दिलाय, त्याचं काम संपलं त्यांनी केलेलं.
कशाचे?